रोडरोमिओच्या त्रासाला कंटाळून एका बारा वर्षीय मुलीने घेतला गळफास. ही धक्कादायक घटना भोसरी येथे दिनांक सहा रोजी घडली आहे. वडिलांनी दिलेल्या तक्रारीनुसार दोन जणांना अटक करण्यात आली आहे. क्षितिज लक्ष्मण पराड वयवर्ष वीस राहणार भोसरी व तेजस पांडुरंग पठारे वयवर्ष एकोणीस राहणार चऱ्होली अशी अटक करण्यात आलेल्या रोड रोमियोंची नाव आहेत. मयत मुलीच्या वडिलांनी भोसरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांच्या बारा वर्षीय मुलीनं सहा जून रोजी सकाळी साडेसात वाजताच्या सुमारास राहत्या घरामध्ये दोरीच्या साहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. फिर्यादी यांनी आसपासच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये पाहणी केली. तसेच मुलीच्या खिशात मिळालेल्या मोबाईल नंबर यावरून आरोपी पराड आणि पठारे यांनी तिचा वारंवार पाठलाग केला आणि तिचा लैंगिक छळ केल्यानं तिनं आत्महत्या केल्याची फिर्यादीत म्हटलंय. भोसरी पोलीस याबाबत पुढील तपास करत आहेत.
दिनांक सहा सहा दोन हजार चोवीस रोजी बळीत म्हणजे मयत मुलगी ही तिच्या घरी असताना दोन संशयित मुले, त्यापैकी एका मुलाच्या मुलाने त्याला नंबर दिलेला होता. त्याच्यानंतर ही दोन्ही दुसरा मुलगा तिथे वावरत होता. याच्यावरून त्या या घटनेनंतर मयत मुलगी ही गळफास घेतल्यामुळे त्यानंतर आईवडिलांना त्याचा संशय बळावला. तपासामध्ये आणि मयताच्या खिशामध्ये मोबाईल नंबर असलेला एक चिठ्ठी सापडली. त्यावरून तपास करून काल रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. तपास चालू आहे. दोन दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे.